हॅलो नमस्कार मंडळी, तर आज आहे गौराईचं आगमन आणि गौराईचं आगमन आपल्याकडे कशा पद्धतीने होतो ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला,
चॅनलचं नाव काय तुझ्या?
SiddheshJagtapvlogs.
एकदम जंगल वाट आहे आणि आपल्याला इथून वाट काढत काढत जायचं आहे. वाट ऑलरेडी आहे, पायवाट इथे.
के साथ. जर तारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के साथ, नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा, अवखळ हासरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी, श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी. बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची. याला जऱ्या गालावरी विरघळला चांदवा, अन नजरेतुनी तू बोलता न बोलता कळला अर्थ हा नवा. आली घरी गिरिनंदिनी लावू पंचारती, या गौराईला पाना फुलांनी सजवूया गाऊया आरती. चम चम चांदणी चंचल दामिनी, लख लख तेजाची ज्योत तू मनी, सजली रंगली आसई वेडावली, आज स्वप्ना परी अवतरली लाडाची गौरी आज माझी. बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची.
जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के सात. जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे के सात.
खतरनाक.
नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा.
रोनू इकडे, रोनू शॉर्ट बघायला आहे.
अवखळ हासरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी. श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी. बघ हसली मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची. याला जऱ्या गालावरी विरघळला चांदवा, अन नजरेतुनी तू बोलता न बोलता कळला अर्थ हा नवा. आली घरी गिरिनंदिनी लावू पंचारती, या राईला पाना फुलांनी सजवूया, गाऊया आरती. आ, चम चम चांदणी चंचल दामिनी, लख लख तेजाची ज्योत तू मनी. सजली रंगली आसही वेडावली, आज स्वप्ना परी अवतरली. लाडाची गौरी पाज माझी बगसली, मोहरली खुलली कळी मोगऱ्याची.
अशा प्रकारे आपल्या घरात गौराईचं आगमन झालेलं आहे आणि संध्याकाळी आपण गौरी सजवायला जाणार आहोत. तर आणि आता आम्ही चाललोय दोघं जण घरी. चलो, let's go.
चलो, Let's go.
हा, ते नंतर ये, तो नंतर ये.
आहे मंगल मूर्ती. अरे बाप्पा बाप्पा, वार्ता दुखार्ता वार्ता विघ्नाचे पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर तुराचे गंडी जय मुक्ता बळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती दर्शन ब्रह्म.
राम जनार्दनी, राम जनार्दनी, पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, कैवल्य तेजा, सेवतीचा जो संत, सेवतीचा जो संत, अनुवेदल माझा. आरती ज्ञान राजा, आरती रामा स्वामी.